नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचा सुपडा साफ होणार, इंडिया आघाडीचं सरकार बनणार, उद्धव ठाकरे साहेब होणार देशाचे नवे पंतप्रधान. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या राज्यातील पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यातील निवडणूक प्रचार आणि मतदान देखील पार पडले आहेत. या कालावधीत भारतीय जनता पक्षाने शेतकरी आणि जनतेला खोटे स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न केला. जनतेला ते आता पूर्ण कळून चुकले आहेत. भारतीय जनता पक्षाने दोन हजार चौदामध्ये निवडणुकीच्या अगोदर भरपूर असे आश्वासनं जनतेला दिले होते. प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख येतील, पेट्रोलचे भाव कमी करू, महागाई कमी करू आणि दोन करोड तरुणांना नोकरी देऊ, अशा प्रकारचे आश्वासन भारतीय जनता पार्टीने जनतेसमोर ठेवली होती. परंतु त्यापैकी कुठलीही आश्वासन भारतीय जनता पक्षाने पूर्ण केले नाहीत. या उलट प्र प्रचंड प्रमाणात वाढलेली महागाई, गॅसचे दर, पेट्रोलचे दर, डिझेल तसेच शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे घसरलेले भाव व खतं आणि बियाणावर लावलेली जी एस टी यामुळे शेतकरी वर्ग देखील आता तसेच सामान्य जनता देखील आता भारतीय जनता पक्षावर प्रचंड असे नाराज आहेत आणि त्याचे उत्तर ते आपल्या मतदानातून देणार आहेत, असे चित्र सध्या दिसत आहेत. आणि सत्तेत आल्यानंतर जे फोडाफोडीचं गलिच्छ राजकारण भारतीय जनता पक्षाने केलं त्यावर सुद्धा जनतामध्ये प्रचंड असा आक्रोश आहे. त्यामुळे आता जनता भारतीय पक्षाला हद्दपार करणार असे चिन्ह दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारत भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रातून आणि देशातून हद्दपार व्हायला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.